सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातून अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांमधून 1 कोटी 56 लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. Mumbai आग्रा रोडवर पिंपळगाव आणि इगतपुरीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. सय्यद गफूर सय्यद गुरसाब मुल्ली आणि कल्लू खान हकीम खान अशी गुटखा वाहतूक करणाऱ्या संशयित ट्रक चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. महामार्गावरून गुटखा वाहतूक होत आहे अशी माहिती पथकाला मिळालेली होती. पथकानं न्यू अपना हॉटेलसमोर उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी केली असता 73,38,000चा गुटखा जप्त केला. सय्यद गफूरला अटक करण्यात आली. पिंपळगाव बसवंत येथे हॉटेलसमोर उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी करण्यात आली. ट्रकमधून 83,55,000चा गुटखा जप्त केलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. अझहर कादरी, nashik news, पिंपळगाव बसवंत.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसार.